लोणावळा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची वार्डनिहाय सोडत आज जाहीर करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी सुरेंद्र नवले यांच्या पीठासनाखाली तहसीलदार विक्रम देशमुख व मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत काढण्यात आली. लोणावळा नगर परिषदेसाठी यावेळी 13 प्रभाग व 27 सदस्य असणार आहेत. यापैकी पहिला 12 प्रभागमध्ये 2 सदस्य संख्या असलेले व 13वा प्रभागमध्ये 3 सदस्य संख्या असलेले अशी वार्डनिहाय सोडत काढण्यात आली. लोकसंख्येनुसार अनुसूचित जातीसाठी 3, 4, 8, 9 हे 4 प्रभाग आरक्षित झाले असून अनुसूचित जमातीसाठी प्रभाग क्रमांक 11 आरक्षित झाला आहे. नागरिकांचा मागास वर्ग महिला यासाठी 4 प्रभाग आरक्षित आहेत, तर 3 नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला यासाठी असणार आहे. सर्वसाधारणपैकी 7 जागा महिलांसाठी असून 8 जागा सर्वसाधारण असणार आहेत. लोणावळा नगर परिषद आरक्षण सोडत पुढील प्रमाणे: प्रभाग क्रमांक 1 न्यू तुंगारली अ OBC महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 तुंगारली गावठाण अ OBC तर ब महिला. प्रभाग क्रमांक 3 वलवण अ अनुसूचित जाती सर्वसाधारण तर ब महिला. प्रभाग क्रमांक 4 रेल्वे विभाग अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 नांगरगाव अ सर्वसाधारण, ब महिला. प्रभाग क्रमांक 6 भांगरवाडी 1 अ OBC महिला तर ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 भांगरवाडी 2 अ OBC ब महिला. प्रभाग क्रमांक 8 लोणावळा बाजार अ अनुसूचित जाती सर्वसाधारण तर ब महिला. प्रभाग क्रमांक 9 लोणावळा गावठाण अ अनुसूचित जाती महिला तर ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 अ गवळीवाडा OBC महिला तर ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 11 खंडाळा अ अनुसूचित जमाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 12 जुना खंडाळा अ OBC महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 13 भुशी रामनगर अ OBC थेट व ब महिला व क सुद्धा महिला. लोणावळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 13 प्रभाग व 27 सदस्य असणार आहेत. अशा प्रकारे ही सोडत आज जाहीर करण्यात आली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.